नमस्कार बाया, तुमच्याकडले आहे दावण?
नमस्कार. होय.
बर, कितीला झाला इथं व्यवहार?
ही दो दोन्ही गेले ते एकत्र.
दोन, ही दोन गेले त्या एकत्र.
हा हा.
कितीला दिलाय?
एक लाख तीस हजारला दोन्ही दिले त्या.
एक लाख तीसला दोन.
हा
हे पासष्ट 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 हजारला एक आहे.
हा हा.
किती वेळ येत आहे
दोन दोन दुसऱ्या दुसऱ्या येतात येत्या.
दुसऱ्या पहिल्याला किती चालले होता दुधाला?
पहिल्या तीस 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 लिटर दोन टायमाला चाललेल्या.
हा, म्हणजे पंधरा पंधरा लिटर देते त्या.
हा.
बरं बरं, ठीक आहे. पुढे ये. ही कोणाकडले ते?
ही बी आपल्या गल्ली जायचं.
बरं, हिचा कितीला झाला व्यवहार?
हिचा हिचा ऐंशी हजार झाला.
ऐंशी हजारला. कुठं दिले बाया गाई?
हा. ही गड हिंगलला दिली.
कुठं कुठं आली?
गड हिंगलज. ही क ह्याच्या मंगळवेढ्या खाली करत आहे.
बर, तर शेतकरी मित्रांनो बघू शकताय ही दावण पूर्ण पूर्ण त्या ठिकाणी त्या ठिकाणी विकलेली आहे. बाया सांगतोय त्या ठिकाणी किंमत. हिचा कितीला झाला व्यवहार?
हिचा सत्तर हजारला झाला.
सत्तर हजारला.
हा.
बर, किती वेळ येतात आई?
दुसऱ्या येतात.
पोटातला दुसरा आहे काय?
हा.
बर, पहिल्यावर किती चालली दुधाला?
पहिल्यावर दहा दहा लिटर चालले.
दहा दहा लिटर. बर, हिचा ही बसलेली काय?
ही तीन दिले ते एका मालकाला.
ही एक दोन तीन. तर मित्रांनो ह्या तीन गाई एकाच मालकाने घेतली त्या.
हा.
कितीला दिली त्या तिन्ही मिळून?
ही एक तीन लाख तीन लाख सत्तर हजारला दिले ते.
तीन सत्तरला तीन दिले त्या.
हा.
तर तीन सत्तरला ही टॉपची त्या ठिकाणी मित्रांनो गाय द्या, बघू शकताय. सडाला वगैरे या ठिकाणी आपण फिरून दाखवत आहोत. एकदम टॉपची त्या ठिकाणी पाल कासला वगैरे कसा आहे पिटी कास मित्रांनो बघू शकताय. ही व्यापारी दावण आहे का सगळी त्या ठिकाणी गाय विक्रमी विक्री म्हणायला हरकत नाही. ही देखील त्यातलीच आहे. बया हिचं काय?
ही दोन्ही एका मालकाला दिलेत.
हे आणि ते.
हा.
बर, कितीला दिला हिचा व्यवहार?
ही दोन लाखाला झाला व्यवहार.
दोन लाखाला. दाताला कसे द्या?
हा. दाताला कड जाते त्या.
कडदात.
हा. ही चौशे आणि ती कड जाते.
बर, तर मी हा मित्रांनो बघू शकताय पूर्ण ज्या पूर्ण दावण त्या ठिकाणी विकलेले. आणि बाई आपला मोबाईल नंबर सांगे.
शहाण्णव तेवीस शहाण्णव बेचाळीस बेचाळीस.
बर, किती आणल्या होत्या गाई?
सोळा.
सोळा.
हा.
बर, तू काय आज शाळेला गेला नाही काय?
रविवार आहे सुट्टी.
सुट्टी म्हणून आलाय काय?
हा.
बर बर, काय सगळे आज विकले त्या?
आज विकले तर.
बर बर, किती आणल्या होत्या टोटल?
सोळा.
सोळा मधल्या सोळा विकल्या,
सोळा मधल्या राहिले चार राहिले तर.
चार राहिले त्या काय?
हा.
बर बर. आणि कसा आहे आजचा बाजार? घेणार सेट चांगला आहे का विकणारला?
विकणाराला पण चांगला, घेणाराला पण चांगला.
दोघाला चांगला आहे काय? दुधाच्या दरामुळे काय फरक फरक पडलाय?
फरक आहे की कमी जास्त. हा.
बरं बरं, म्हणजे गाईच्या किमतीत काय फरक पडलाय का?
होय.
बरं बरं, ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार दादा, तुमच्याकडला आहे काय?
नमस्कार. हा.
काय सांगता किंमत?
त्याचं पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार. तर मित्रांनो बघू शकताय पंच्याहत्तर हजार किंमत सांगलेली. या ठिकाणी पांढरी गाय आहे ही. कास वगैरे बघू शकताय गायची. दादा कुठल्या ब्रीड जाई?
ज जर्मनी.
जर्मनीमधला आहे का?
हा.
बरं, किती चालते दुधाला?
बारा तेरा बारा तेरा चालू.
एका टायमाला. किती दिवस बाकी आहेत अजून?
दहा दिवस.
दहा दिवस बाकी आहेत का? कुठल्या गावचे?
वाणी चिंचाळ.
वाणी चिंचळी इथले, मंगळवेढा तालुका. बर, तर मित्रांनो बघू शकताय, दहा बारा दहा बारा लिटर दूध देते गाय. किंमत किती म्हणला?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर. किती आलं तर सोडा हे?
काय देऊ की कमी जादा करून.
बर दादा, कसा आहे आजचा बाजार?
हाय, बरं आहे.
घेणाऱ्यासाठी चांगला आहे, विकणारला?
घेणाराला चांगला आहे.
बरं बरं, ठीक आहे. नमस्कार मामा, कितीला झाला व्यवहार?
पंच्याण्णवला.
पंच्याण्णवला. किती वेळ येतात आई?
दुसऱ्या येताचे आहे.
पोटाला दुसरा आहे काय? किती चालते दुधाला?
हा, पोटात. वीस लिटर चालतीय.
वीस लिटर.
हा.
कुठल्या गावचे?
बारामती.
दाताला?
चार दात आहे.
चार दात आहे.
हा.
मित्रांनो, टॉपचं कालवड आहे, बघू शकताय. दुसऱ्या येताची गाय आहे मित्रांनो. बाजारातील त्या ठिकाणी टॉपची गाय आहे.
आज कॅमेरा चाललाय.
गाय बघू शकता. किती दिवस बाकी आहेत? चार दिवस बाकी आहेत खाली व्हायला मित्रांनो. कास ठेपा वगैरे बघू शकताय.
चला चला.
दुसऱ्या येताची गाय आहे.
ए भान सौ में खान देता. हा, बसू दे बसू दे.
आता व्यवहार झालाय. मोबाईल नंबर सांगा.
एक्क्याण्णव पंचेचाळीस अठ्ठावन्न एकशे पंचवीस.
हा, ठीक आहे.
पाचशे त्र्याहत्तर पाचशे छत्तीस दोनशे एकतीस.
मोबाईल नंबर सांगा की. हम्म हा, ठीक आहे.
ओके.